तो ॲटोवाला एवढा बेकार भेटला होता ना, कधी कधी असा कंटाळा येतो हे सगळं करायचं. आणि इथं स्किन केअरचं सामान, वाईप्स आणि थोडेफार टिश्यू पण सोबत घेते मी, कारण टिश्यू लागतेच किती नाही म्हटलं तरी. हॅलो एव्हरीवन, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज मी ना दुपारी दुपारीच व्लॉग स्टार्ट केला आहे, कारण आज संध्याकाळी आम्हाला अचानक छत्रपती संभाजीनगरला जावं लागतंय. का ते सांगतेच. बरं ठीक आहे, आताच सांगून देते, पेशन्स नाही ठेवत मी. तर माझ्या दादाची एंगेजमेंट आहे उद्या, त्यासाठी आम्ही निघतोय आज संध्याकाळी. यांना सुट्ट्या नव्हत्या, त्यामुळे आम्हाला एवढ्या अर्जंट जावं लागतंय. तसं तर मला इथं करमत नाही, कारण तिथं सगळी तयारी चालू आहे आणि मी इथं आहे. पण ठीक आहे, जाऊ द्या, यांना सुट्ट्या नव्हत्या आणि मी एकटी नाही जाऊ शकत, त्यामुळे ना आज संध्याकाळी आम्ही दोघं पण चाललो आहे. आमची ट्रॅव्हल 7:30 वाजता आहे. होप सो ट्रॅव्हल टायमावर आली पाहिजे, जेणेकरून आम्ही रात्री लवकर निघालो तो उद्या लवकर पोहोचू. रात्रभर प्रवास करून उद्या एंगेजमेंट अटेंड करणं हे थोडंसं माझ्यासाठी हार्ड आहे, कारण प्रवासामध्ये मला थोडासा त्रास होतो. बघू काय होतं काय नाही. तुम्ही व्लॉग ना पूर्ण बघा, न स्किप करता, छान होणार आहे व्लॉग. आता मला ना माझी बॅग भरायची. यांनी मला स्ट्रिक्टली सांगितलं आहे की तुझी फक्त एकच बॅग पाहिजे, कारण मी घरी जायचं म्हटलं ना, माझ्या एवढ्या साऱ्या बॅग होत असत्या ना, ते मी एक दिवस जाऊ किंवा जास्त दिवस, पण माझ्या कसं काय काय माहीत खूप जास्त बॅग होत्या. पण तरी मी आज ना फक्त एका बॅगमध्ये माझे ड्रेस किंवा जी साडी घालायची ती आणि माझं जे सामान आहे मेकअपचं वगैरे ते भरणार आहे. मी तुमच्यासोबत सगळं शेअर करते, तुम्ही पूर्ण व्लॉग न स्किप करता बघा. तर मी एवढा सगळा पसारा काढून तर बसले, पण आता यातून मला काय काय न्यायचं आहे काय काय नाही ते बघते मी. मी ना म्हणजे तुम्हाला बोलता बोलता माझं हे सामान भरते, जेणेकरून माझ्या लक्षात येईल मग व्हिडिओ बघितल्यावर माझ्याकडून काय राहिलं काय नाही. सो सगळ्यात अगोदर तर स्किन केअरचे जे प्रोडक्ट आहे इथंच ठेवते, यात नाही टाकत मी, म्हणजे हे वेगळे ठेवते. स्किन केअर फेसवॉश तिकडे येतो, थोड्या वेळाने टाकते मी. आता हे इथं ठेवून घेते. आणि त्यानंतर सगळ्यात मेन आहे वाईप्स. आता वाईप्स कुठे आहे? वाईप्स, then toner तर आहे, प्रायमर. यामध्ये ना मी फाउंडेशन ठेवलेलं आहे क्रायलॉनचं, कारण हे असं आहे ना त्यामुळे कधी पण निघून जातं, त्यामुळे मी त्याला असं ओपन ठेवत नाही. त्याला एक मी बँगल्सचा डबाच केलेला आहे, जेणेकरून ते त्याच्या बाहेर येत नाही किंवा आपलं फाउंडेशन वाया जात नाही. त्याच्यामुळे मी त्याच्यासाठी अशी काहीतरी ट्रिक यूज करते. <laughs> फाउंडेशन, कॉम्पॅक्ट, हे कलर करेक्टर व्यवस्थित ठेवते, थोडा वेळ साईडला ठेवू.
हायलायटर, आय शॅडो, हे आहे lip and cheek tint. Lipstick पण ऑप्शनल म्हणून ठेवते. तसं तर पॅलेट घेतीये मी, पण तरी पण ठेवतीये लिपस्टिक, ऐन वेळेवर नको तारांबळ व्हायला त्यामुळे. लॅक्मीचं काजळ, मस्कारा, अजून काय, लायनर, लिप बाम. आणि हेअरसाठी एवढे सारे ऑप्शन होते, त्यातून मी ना एवढे दोन स्टोनवाले क्लचर काढले आणि नाही म्हणून ह्या दोन हेअर क्लिप्स ठेवतीये मी सोबत. अजून काय राहिलं? ओके, फेस वॉश राहिला आहे फक्त, तर तो तिकडे आहे, तो पण मी घेते. पण मला तरी वाटतं आता सध्या यात झालेलं आहे पूर्ण. हे साईडला ठेवते. मेन ब्रशेस राहिले माझे. ओ, हा बॉक्स असाच घेते, कारण यात मी व्यवस्थित ठेवलेले जे ब्रश पाहिजे ते. एवढे सगळे ब्रश चालवले. त्यात मी ऑनलाईन ब्रश घेतले होते, मला ना 20 ब्रश आले होते, पण माझ्या कामाचे 10च आहे. जे 10 यूज करते मी ते साईडला ठेवलेले आहे आणि जे 10 माझ्या कामात नाही आहेत ते मी तसेच पॅकिंग करून ठेवलेले आहे. सो जे कामाचे आहे ते मी यामध्येच ठेवते. अजून ओके, ह्या दोन रिंग, सिंदूर, परफ्यूम सगळ्यात मेन. आता मी ना तो व्हिडिओ बघितला, मला तरी वाटतं जेवढं सगळं सामान मला पाहिजे होतं ते सगळं भरलेलं आहे मी. त्यासाठी व्हिडिओ काढला होता जेणेकरून माझ्याकडून एखादी गोष्ट विसरली नाही पाहिजे. तर इथं मी आता ना यामध्ये पूर्ण मेकअपचं सामान भरलं आहे. यामध्ये brush, perfume, sari pin, ball pin किंवा ज्या छोट्या मोठ्या गोष्टी त्या, आणि इथं स्किन केअरचं सामान, वाईप्स आणि थोडेफार टिश्यू पण सोबत घेते मी, कारण टिश्यू लागतेच किती नाही म्हटलं तरी. आणि यामध्ये वॉच आणि काही छोटंसं सामान आहे माझं, ते भरलेलं आहे. आता एवढं सगळं सामान एकदा मी पॅक करते, म्हणजे याला व्यवस्थित सेटअप करते जेणेकरून कमी जागा लागेल. आणि मग मी याला ना बॅगमध्ये भरते, बॅगमध्ये बसल, कारण ते बॉक्स मोठं आहे, काय माहीत किती जागा घेते. आता ना सगळं झालेलं आहे माझं भरून, फक्त आता ह्या दोन पर्स बाकी टाकायच्या, त्या टाकते. खरंच कधी कधी असं वाटतं मुलांचं किती भारी ना, फक्त मस्त ड्रेस घातला, शूज घातले की झालं. मुलींना किती बापरे, कधी कधी असा कंटाळा येतो हे सगळं करायचं, जीवार येतं हे सगळं. लगेच छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा लक्ष करून घ्यावं लागतं. मुलांची लाईफ भारी मस्त.
बऱ्यापैकी भरलेली आता ही बॅग, खूप जास्त भरलेली आहे. आता ना हे येऊन 5-10 मिनटं झाले, लगेच आम्ही पटपट रेडी झालोय आणि दोघांच्या बी बॅग आमच्या इथं अशा प्रकारे रेडी आहे. आता आम्ही निघतोय 5 मिनिटात. हो ना? रॅपिडो किती वेळ आहे?
रॅपिडोला काही नाही, 5 मिनिट.
5 मिनटं. तर 5 मिनिटात आम्ही खाली जातो. आम्ही टायमावर चाललो, पण आता ट्रॅव्हल टायमावर आली पाहिजे. काय वाटतं, येईल?
येणार.
येईल का?
काय माहिती, टायमावरच.
हा, किती लेट होती, नेहमी लेट होती. होप सो आज तरी आली पाहिजे टायमावर, जेणेकरून मी सकाळी लवकर पोहोचल. आम्हाला निघून एवढा वेळ झालाय, पण ट्रॅफिक एवढी लागली ना, कारण आमची ट्रॅव्हल ज्या साईडला येणार आहे त्या साईडला ना कपड्याचे कंपन्या काय आहे?
Textile market.
हा, टेक्सटाईल मार्केट. त्यामुळे आम्हाला एवढी जास्त ट्रॅफिक लागते आणि आमचं ट्रॅव्हल सुरू आहे. काय माहीत आता किती वेळ लागतो आम्हाला. खूप लवकर आम्ही पोहोचलो पाहिजे. त्याचे कॉलवर कॉल चालू आहे. आता आम्ही पोहोचलोय, डिट्टो टायमावर पोहोचलोय आम्ही, कारण आम्हाला 2-3 कॉल येऊन गेले त्याचे, लवकर झाला, लवकर झाला. आणि आमचा तो ॲटोवाला एवढा बेकार भेटला होता ना आम्हाला, एवढा स्लो चालवत होता, त्याला बोललं तरी काही ऐकत नव्हता तो बिचारा. काय प्रॉब्लेम होता काय माहिती त्याचा, एवढं स्लो आणलं त्यांनी. आणि बरं झालं आम्ही म्हणजे बरोबर टायमावर पोहोचलो, नाही तर आमची ट्रॅव्हल मिस झाली असती. आता इथे ना सगळ्या ट्रॅव्हल्स आहे. सो आता निघू आम्ही, बघू आता जेवण करायचं. मला तर एवढी भूक लागली ना डेंजरवाली. एक तर मला प्रवास करायचा म्हटलं ना जेवण जात नाही. मी सकाळी थोडंसंच काहीतरी खाल्लं होतं. काय खाल्लं होतं आज मी?
थोडंसं काहीतरी
<laughs> खाल्लं होतं. आता एवढी जास्त भूक लागली ना, पण आता काय माहिती केव्हा थांबती ही ट्रॅव्हल. ट्रॅव्हल थांबलेली जेवण्यासाठी या हॉटेलवर. इकडं हॉटेल, इकडे ट्रॅव्हल आहे. आणि आम्ही ना गाडीमध्येच जेवण केलं होतं, कारण मला भूक लागली होती जरा जास्त, कसं तरी होत होतं त्यामुळे. आता मला व्हिडिओ एडिट करायचा आहे, पण ट्रॅव्हलमध्ये पण करता येत नाही, कारण आवाज येतोय कसं तरी. आणि आता पण करू शकत नाही, कारण इकडं ना रस्ता आहे, गाड्यांचा आवाज खूप जास्त आहे. सो मला एडिट करता येत नाही. तरी मी आता बघते, जमलं तरी एडिट करते, पण कसं करू?
आवाज व्हॉइस नाही करणार.
तेच ना, लॉंग व्हिडिओ तरी एडिट होऊ शकतोय, पण शॉर्ट व्हिडिओ काय माहिती होतो की नाही एडिट, बट बघते तरी मी. आता आम्ही हा ब्लॉग ना इथेच एंड करते, कारण आता आम्ही झोपणार आहे, कारण रात्रभर आमचा प्रवास चालूच असणार आहे. तो सो तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.